आजचं मायणीचं भव्य दिवस ओपनचं मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी पैलवान वाटेगाव आणि बलमा. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, कसं झालं मैदान?
आज मैदान चांगलं झालं.
आज नियोजन कसं झालं होतं बलमाचं?
नियोजन झालं होतं दोन तीन दिवस आधीच.
अं, ह्याच्या आधी गाडी पळायला नव्हती का नाही?
नव्हती, एक पहिल्यांदाच पळाली.
कशी गाडी पळाली?
चांगली गाडी पळाली.
स्पीड चांगलं लागलाय का नाही गाडी?
जाम स्पीड, दोन्ही मोठी बैल असल्यामुळं आणि मातीचं रान होतं त्यामुळे स्पीड जास्तच लागल.
पैलवान म्हणजे एक मैदान पुढे गुलाल हे झालं की तुम्हाला आनंद डबल पुढच्या मैदानात देतो हा.
हो हो हो, दिला दिला, कायम देतो.
कायम तुमचं म्हणजे दावणीचं एक वैशिष्ट्य आहे बाबा, एका बैल थांबला की दुसरा बैल लगेच गुलालसाठी का नाही, मालकाला गुलाल खाली होऊन देत नाही ते.
होय, बरोबर आहे. कारण अं, कसं आहे, आपलं मन चांगलं पाहिजे तर बैल आपल्याला आपण पुढं काहीतरी मालकाचं ठेवते तीच बैल.
आज गाडी कोणी आणली, कशी आणली गाडी?
परशांत ड्रायव्हर चिंचनेर.
गाडी चांगलं स्पीड लागलं होतं, अं, दोन द्वितीय क्रमांक झाला, काय सांगाल आज?
चांगली गाडी आहे. हो, स्पीड लागलं, दोन्ही मोठी बैल असल्यामुळे स्पीड जाम लागलं गाडीचं.
बैल पोत चालत नाही, बैलाच्या मागे टीम पण असते, टीम बद्दल काय सांग?
हो हो, टीम असते आमची, सगळी कष्टाची टीम आहे, सगळी घरचीच माणसं आहे आमची.
हा गाडी कायम असतो बैलासोबत आहे का नाही?
हो. <laughs>
त्याच्याबद्दल काय सांगाल? कायम हा खाली
कायम असतो, खालनं गाडी सुटली की टायल उडवतच येतो ते.
कायम सोबत हा?
हो, कायम सोबत असतो.
आज चांगली गाडी पळाली हे का नाही?
चांगली गाडी पळाली.
किती वेळ सीमेत पळाले?
तिसऱ्या सीमेत पळाली, अं, सतराव्या गटात पळाली.
तीन गट. स्पीड चांगलं लागलं आहे का नाही गाडी?
जाम स्पीड लागलं गाडीला.
पहिलवान दोन्ही खांदे आतमधनं पळणार आहे.
दोन्ही खांदे आतनं.
त्याला लय म्हणजे मी खूप वेळा बघितले पहिल्यापासून की गाडी त्याच्या अंगावर असली गाडी देत नाही सहजासहजी.
गाडी जर त्याला जर पुढे बिड दिसली तर जीव सोडील, पण गाडी पास करणार बैल. आणि जर माग बिग गाडी लागली तर गाडी पास नाही होऊन देणार बैल.
मग
पहिल्यापासून त्याचं, आणल्यापासून त्याचं वैशिष्ट्यच तसं.
शेठचा फोन बिन आला का
आलो होतं शेटचं फोन आलो होतं.
नाही? मध्ये थोडस त्या दिवशी सीमेला थोडस हे झालं
हो, त्या दिवशी जरा दगड असल्यामुळं तासात गाडी शिरली होती.
आणि आज पुन्हा एकदा गुलाल.
आज परत एकदा त्यानं दाखवून दिलं,
तर सा म्हणजे त्याचं हिंमत असं आहे की बाबा मालकाला गुलाल तोडायचा नाही.
गुलाल तोडून द्यायचा नाही. कष्ट पण तसं आहे, त्यामुळे बैलाला पण कसं आहे वाटतंय बाबा आपल्यासाठी एवढी माणसं करते ते, आपण आपण पण त्यासनी काहीतरी त्या कष्टाचं फळ दिलं पाहिजे. त्यामुळे बैल कधी आम्हाला नाराज बैलाने केलंच नाही.
आता ब- किती जाती झाला हो पहिलवान?
साईदाती बैल.
सहा.
हो, साईदाती बैल.
मग कधी घेतला होता काय?
आदत असताना आम्ही घेतला होता.
आजच असताना घेतला होता. आता काय सांगाल? क-
काय सांगाल म्हणजे तसं म्हणलं तर आम्ही तिथं तवाच बघून घेतला होता की बैलाचं शरीर, बैलाचं वागणं, बैलाचं पळणं सगळ्यात वेगळंच. बैलाचं पळणं वागणं सगळंच वेगळं होतं बैलाचं.
आणि आता अड्ड्यात बघायला गेलं तर टिकण्या बैलांमध्ये पैलवानाचं नाव आहे.
पहिलवान द्या, कारण सगळ्यात देखना बैलाने.
समालोचक काय म्हणले म्हणत असतात.
हो, म्हणलं म्हणलं कारण ओरिजिनल खिलार बैल आहे.
जातीवंत बैलाचं वैशिष्ट्य काय हो? थोडस दुखापत झाले समजा, पाच महिने गुलाल नसला, दोन महिने नसला, एक वर्ष नसला, ते पुन्हा एकदा मालकाला गुलाल ठेवतात बैल.
हो, जातीवंत बैलाचं एवढं वैशिष्ट्य आहे की जसं जास्त वय होईल तसं स्पीड जास्तच लावतील बैल.
आता तुमच्या दावणीला किती बैल आहेत? तुमची दावण म्हणजे की जुने जुने जुन्यातली आहे का नाही?
आठ बैल आहेत, जुनी बैल, आठ बैल आहेत आता आपल्याकडे, सगळी खिलार बैल.
आता एक नवीन घेतले, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते पण चांगलं पळते वासरू. आम्ही दोन फेरं बघून ते वासरू घेतलेलं, चांगलं पळते.
होय,
करल ह्याच्या माघारी नाव ते करल वासरू शंभर टक्के.
ते कधी दिसेल मैदानात आपल्याला?
अजून ती बारकाय आत्ताच फेरं चालू आहे, हळूहळू दिसेल ती मैदान.
होय, पहिलवान आता त्याचा थोडासा मधला का मला वाटते किती सहा ते सात महिने आहे का नाही, आठ महिने बॅक फुटला होता, म्हणजे थोडस त्या दुखापत.
आठ महिने बरोबर बैल जागेवर. हो, दुखापत झाली होती.
आता त्याच्या पहिलं जे सलग त्या मैदानात गुलाल होता त्याच्याबद्दल काय सांग त्या टाईप.
सलग मैदानात म्हणजे बैलाला बैलच लागत नव्हता. जसा शिरसवडीची रायफल लागली तशी गाडी एक एक सलग सहा नंबर एक एक केलं बैला.
हम्म. मग ती गाडी किती सहा मैदान पळाले.
चार मैदान पळाली ती गाडी, एक मैदान जावेदबाईच्या सर्जाबर आणि एक मैदान शंभूबर, असे सहा सलग मैदान एक नंबर केली.
हा,
सलग सलग
सलग सहा गाडी चांगली पळाली का नाही?
गाडी चांगलीच पळत होती, कारण बैल पण आपला पळत होता आणि बैलाला बैल पण लागत होती.
पहिले कुठे की पळाली होती गाडी?
पहिला पळाली होती चोराडला, घरची गाडी आमची होती, एक नंबर केला होता शेवटच्या सीमेत पळून आणि एक नंबर तासानं फायनल कडेनं पळून एक नंबर केला होता.
हा, कडनं पळाली होती. बा मला वाटते बादल कडन होता, पहिलवान आतमधनं होता, तेव्हा बी चांगली गाडी पळालेली.
बादल कडेनं पहिलवान आत नव्हतं. चांगली चांगली गाडी पळाली.
तर काय सोबत पहिलं मैदान कधी झालं होतं?
रायफल सोबत आमचं पहिलं मैदान शिराळा झालं, बत्तीस शिराळा.
बत्तीस
तिथं पण तिन्ही फेर कडेनं पळून एक नंबर गाडीने केला होता.
कड मला वाटते फायनलला पब्लिकनं गाडी होती, आज कोणाला ती गाडी दिसत नव्हती माणसांमुळं,
पब्लिकनं गाडी होती, गाडी दिसत नव्हती, गाडी सगळ्यात माग होती आपली. आणि जशी पुढे पुढे येईल तशी दोघं बिन बैल चांगली पळाली, गाडी घासत होती, त्यामुळे एक नंबर कडन आपण केला होता.
कारण की आम्ही म्हणजे सगळेजण पुढे होतो तर आम्हाला माहित नव्हतं ती गाडी पुढे पळते, माणसांमुळे ती गाडी दिसत नव्हती.
पब्लिकच जास्त होतं ना फाटीत, पब्लिक तोडत गाडीने एक नंबर केला होता.
आज आज तुम्हाला वाटते का पहिलवान त्या स्पीडला लागलाय पुन्हा?
त्या स्पीड त्याच्यापेक्षा आता डबल स्पीडनं बैल पळतो.
आता मी बघितली की बाबा तुम्हाला छकड्याला आणून इथं बांधावं लागतं, मग सोडावं लागतं,
हो, बैल आता जरा विश्रांतीमुळे मारायला लागलाय बैल जरा, पहिला मारत नव्हता, आता जरा दमवायला लागलाय, मारामारी सगळ्याच मारामारी करायला लागला.
तुम्हाला पण हात लावून देत. म्हणजे जेवढा बैल तापट असेल तेवढा जास्त स्पीड असते का नाही?
हो हो, बैलाला मस्ती पाहिजेच, आपण मग कशाला एवढं कष्ट करायचं, बैलाला मस्ती केल्याशिवाय मजा नाही.
आणि जातीवंत बैलाची तीच खासियत आहे.
जातेवंत बैलाची मस्ती असते, जातेवंत बैला
उन्हाळ्यात ही बैल लई पळते का नाही?
उन्हाळ्यात पावसाळ्यात कुठं पण असू दे, बैल ही पळते तीच.
आता तुमच्या इकडची पण मातीची मैदान चालू होते, आता तिकडे दिसेल पहिलवान.
हो, आता माती मैदान चालू होत, मातीला तरी बैल डबल स्पीडला होतो.
आता ह्या महिन्या ह्या महिन्यामध्ये का नाही दोन नामांकित मैदान होत आहेत, वडकीचं आणि पुसेगावचं.
साधव हो दिसणार, शंभर टक्के दिसणार.
कसं काय नियोजन चाललंय
नियोजन जमलंच तर घरचीच असणार नाही, मोठं नियोजन असेल पुसेगावला.
पुसेगावला न्यायला? गेल्या टायमिंगला पळायला लागाव पुसेगावला
गेल्या टायमिंगला नव्हता पळाला, नव्हता.
नव्हता ना, म्हणजे पहिलंच मैदान.
हो, पहिलेच मैदान
माझी अपेक्षा असेल की पहिलवान तुम्हाला पुसेगावचा गुलाल दिले या टायमिंगला.
शंभर टक्के राहील तिथं बैल.
असंच पुढच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा करतो.
धन्यवाद.